ओम श्री अन्नपूर्णाय नमः. सकाळच्या गडबडीत झटपट नाश्त्यासाठी आज दाखवते तुम्हाला खमंग फोडणीचे कच्चे पोहे. न शिजवता सुद्धा भन्नाट चवीचे हे पोहे करण्यासाठी आपण घेऊया पातळ पोहे. आता करूया नेहमीचीच साधी पण खमंग फोडणी. शेंगदाणे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळायचे, मग कढीपत्ता, मिरची घालायची. आता देऊ ह्याला एक ट्विस्ट, बारीक चिरलेला कांदा घालू. आणि हा कांदा मात्र अजिबात जास्त परतायचा नाही, त्यामुळे लगेचच 2-3 मिनिटात हळद घालायची आणि गरम गरम फोडणीच पोह्यावर घालायची. थोडंसं कोमट झालं की चवीप्रमाणे मीठ आणि साखर घालून हातानेच नीट मिक्स करायचं. गरम फोडणीमुळे पोहे क्रिस्पी होतात आणि अर्धवट शिजलेल्या कांद्यामुळे मऊही राहतात, त्यामुळे खायला खूपच मस्त वाटतात. याला आपण दडप्या पोह्याचेच फास्टर व्हर्जन म्हणू शकतो. पोहे दडपण्याची स्टेप वगळून देखील हे पोहे तितकेच छान लागतात. चला तर मग चहाबरोबर मस्त एन्जॉय करा आणि बघत राहा Arti's Masala Dabba.